श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. अल्पायुषी झाला दीर्घायुषी. जाणून घ्या मंगळागौरीची कहाणी. सणांचा आणि उत्सवांचा असा श्रावण महिना सुरू झाला आहे. या महिन्यामध्ये नवविवाहित महिलांना उत्सुकता असते ती म्हणजे मंगळागौरी व्रताची. मंगळागौरी व्रत म्हणजे नेमकं काय, ते कशासाठी करतात आणि का करतात, ते कसं करतात याची माहिती आपण घेतली. आता नेमकं या व्रतामागची कथा आणि कहाणी काय आहे ते जाणून घेऊया. गौरी म्हणजे पार्वती आणि महादेव हेच पती मिळावे म्हणून तिनं कठोर तपश्चर्या केली. देवी पार्वतीच्या नावावरून या व्रताला मंगळागौरी असं नाव पडलं आहे. देवीची षोडशोपचारे पूजा केल्यानंतर गुरुजी नवविवाहितांना या व्रताची कहाणी सांगतात. श्रावणातील अनेक व्रत कहाणी ऐकल्याशिवाय पूर्ण होत नाही. इतर कहाणीप्रमाणे ही कहाणीही रंजक आणि रोचक आहे. मंगळागौरी हे व्रत का करण्यात येतं, या व्रतामुळं कोणतं फळ मिळतं हे या कथेतून कळतं. अनादी काळापासून मंगळागौरी पूजेनंतर गुरुजींकडून ही कथा सांगण्यात येते. आटपाट नगर होतं. तिथं एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई. अलख म्हणून पुकार करी. वाण्याची बायको भिक्षा आणे. निपुत्रिकांच्या हातची भिक्षा आम्ही घेत नाही असे म्हणून तो चालता झाला. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला युक्ती सांगितली. दाराच्या मागे लपून बस, अलख असं म्हणताच सुवर्णांची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बुवाचा नेम मोडला. बाईवर फार रागवला. मूल बाळ होणार नाही असा शाप दिला. तिनं त्यांचे पाय धरले. बुवांनी उशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळा वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथं खण, देवीचं देऊळ लागेल आणि तिची प्रार्थना कर, ती तुला हवा तसा पुत्र देईल. असं बोलून तो बुवा निघून गेला. तिनं आपल्या पतीला सांगितलं. वाणी रानामध्ये गेला. घोडा अडला तिथं खणलं आणि तिथं देवीचं देऊळ लागलं. सुवर्णांचं देऊळ आहे, हिरेजडितांचे खांब आहेत, मानकांचे कळस आहेत, आत देवीची मूर्ती आहे. मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. माझ्याकडे घरदार, गोरेढोरे, धनद्रव्य सगळं काही आहे, मात्र पोटी पुत्र नाही म्हणून मी दुःखी आहे. देवी त्याला म्हणाली, तुला संततीचं अर्थात पुत्रसुख नाही, मात्र मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे तर तुला वर देते. अल्पायुषी पुत्र मागितलास तर गुणी मिळेल आणि दीर्घायुषी मागितलास तर जन्मांध होईल. कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. जशी तुझी इच्छा असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा, तिथं एक गणपती आहे, त्याच्या पाठीमागं आंब्याचं झाड आहे, गणपतीच्या तोदांवर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल.
तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं आणि नंतर देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागे गेला. गणपतीच्या बेंबीवर पाय दिला. झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, भरपूर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून त्यानं पाहिलं तर मोटेत आंबा एकच आहे. असं 4 ते 5 वेळा घडलं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. तिच्या पोटी गर्भ वाढू लागला. नवमास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसा मासा वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं. मामा भाचे काशीला जाऊ लागले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण झालं. त्यामध्ये होती एक सुंदर गोरी मुलगी. तिला दुसरी मुलगी म्हणाली, काय गं द्वाड आहेस, काय द्वाड आहेस. तेव्हा ती गोरी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणीच द्वाड होऊ शकत नाही. मी तर तिची मुलगी आहे, मग मी कशी द्वाड असेन? हे भाषण त्याच्या मामानं ऐकलं आणि त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न लावून द्यावं म्हणजे तो दीर्घायुषी होईल. पण हे नक्की कसं घडवून आणायचं? त्याच दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी पडला. मुलांच्या आईबापांना पंचायत पडली. पुढे जर कोणी प्रवासी मिळाला तर बरं होईल, त्याला आपण पुढे करू आणि वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा शोधू लागले. तर त्यांच्या मामाभाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं, गोरस लग्न लावलं. उभयतांना गौरीहारापाशी निजवलं. दोघं झोपी गेली. मुलीला देवीनं दृष्टांत दिला, अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल, त्याला पिण्याकरता दूध ठेव, एक कोरा करा जवळ ठेव, दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. सकाळी उठून आईला ते वांदे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यानंतर त्यानं तिला आपली अंगठी दिली आणि पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी निघाला. मामाभाचे मार्गस्थ झाले. दुसरे दिवशी काय झालं, हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आईनं ते उघडून पाहू लागली. त्यामध्ये हार निघाला.
आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पाहिलं, वर मंडपात आला. मुलीला आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याचेबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खून काही पटेना. आईबापांना पंचायत पडली, हिचा नवरा कसा सापडणार? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी दिसेल अशा प्रकारे मुलीनं धुवावे. आईनं पाणी घालावं, भावानं गंध लावावा आणि बापानं विडा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागली. इकडे मामाभाचे काशीस गेले, पुष्कळ दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी झाली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले आणि गौर तिथं अदृश्य झाली. भाचा अचानक जागा झाला. त्यावेळी त्यानं आपल्या मामाला सांगितलं की मला अशा प्रकारचं स्वप्न पडलं. मामा त्याला म्हणाला, आता हे ठीक झालं, उद्या तुझ्यावरचं विघ्न टळलं, उद्या आपण घरी जाऊ, परत येऊ. लग्नाच्या गावी आले, तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानांनी सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली, आदरातिथ्यानी घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं, नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खून काय आहे? त्यानं लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामाभाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत करते, ही सगळी तिचीच कृपा आहे. सासर आणि माहेरची सर्व माणसं एकत्र आली आणि त्यांनी व्रताचं उद्यापन केलं. तर जशी मंगळागौरी देवी तिच्यावर प्रसन्न झाली तशी ती तुम्हाला आम्हावर हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. अशी धर्मराजाला श्रीकृष्णानं सांगितलेली ही कथा. 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशी ही कहाणी सर्व उपस्थित नवविवाहित महिलांना सांगण्यात येत. आपलं सौभाग्य मंगळागौरीच्या कृपेनं अखंड राहो अशीच प्रार्थना या कहाणीतून करण्यात आली आहे. दिवसभर उपवास करून रात्री जागरण करत अनेक खेळ खेळत हे व्रत साजरे करता येतात. या व्रतातील कहाणी आणि काही गोष्टी कालबाह्य वाटत असल्या तरी त्यातून देण्यात येणारी शिकवण आणि बोध यासाठी अशा कहाण्या रचण्यात आल्या आहेत. त्यामुळं त्याचा हेतू लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत.
तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.